नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण एकदम हेल्दी आणि स्वादिष्ट असं फ्रूट कस्टर्ड बनवूया. बघू शकता कलरही छान आला आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला जेवण झाल्यानंतर काहीतरी थंड पाहिजे असतं, त्यासाठी आपण हे अतिशय हेल्दी असं फ्रूट कस्टर्ड बनवूया. जेवढे आपल्याकडं फळं असतील तेवढे तुम्ही घालू शकता. तर मी फळं कोणते कोणते घेतले ते दाखवते तुम्हाला. केळी घेतली, सफरचंद घेतला, हिरवे अंगूर घेतले, काळे अंगूर घेतले आणि हे अंजीर घेतले, दोन चिकू घेतले आणि हे खरबूज पण घेतलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे काप घेतले आहे. तर कढई गरम करायला ठेवली गॅसवरती. हे म्हशीचं दूध आहे, अर्धा लिटर घेतलं मी. आता हे मंद गॅसवरती आपल्याला उकळी येऊ द्यायची. तर आधीच मी थंड दूध बाजूला काढून ठेवलं होतं, कारण आपण त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करणार आहोत. आता हे दुधाला उकळी आली, चार चमचे साखर घातली. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे थंड दुधामध्ये दोन चमचे मी कस्टर्ड पावडर घातलं. छान मिक्स करून घ्यायचं. शक्यतो थंड दुधामध्येच कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायचं आणि गॅस कमीच ठेवायचा आणि थोडं थोडं हे मिश्रण हे दुधामध्ये उकळत्या दुधामध्ये घालत छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या पण नाही व्हायला पाहिजे. तर आपण हे सगळं मिश्रण याच्या दुधामध्ये टाकून घेतलं आणि सारखं ढवळत राहायचं. आपल्याला हे दोन्ही दोन तीन मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण जे कस्टर्ड पावडर घातलं तर ते छान शिजल्या गेलं पाहिजे. सारखं ढवळत राहायचं, म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे. खाली जर लागलं तर मग वास लागते खालचा. तर सारखं ढवळत राहायचं दोन तीन मिनिट आपल्याला हे बघू शकता थोडासा दाटसरपणा आला, छान आपलं असं घट्टसर झालं बघू शकता. आता गॅस बंद करायचा आणि हे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर हे बाउलमध्ये काढल्यानंतरसुद्धा आपण हे थोड्या वेळ थंड होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी विलायची घातली. विलायची शेवटी घातल्यामुळं शेवटपर्यंत छान सुगंध राहते. आणि आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे दोन तीन तास ठेवायचं आपल्याला, छान थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण हे दोन तास झाल्यानंतर हे फळं कट करून घ्यायचे. आधीच जर तुम्ही फळं कट करून ठेवले तर सफरचंद आणि केळी काळे पडू शकतं. त्यासाठी हे आपण जे दुधाचं मिश्रण तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं, दोन तास ठेवायचं, त्यानंतर फळं कट करून घ्यायची आणि त्यामध्ये मिक्स करायचे. आता हे दोन तास होऊन गेले, छान थंड झालं आणि थोडंसं दाटसरपणा पण आला. आता आपण हे सगळे जेवढे फ्रूट कट केले ते पण घालून घेऊया त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही फळं कमी जास्त करू शकता, डाळिंब पण घालू शकता. आणि तुम्हाला जर खूपच घट्ट वाटत असेल तर थोडे कमी फळं घातले तरी चालते. वरतून थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आणि हे मी काळे अंगूर थोडेसे घातले डेकोरेशनसाठी आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घातल्या. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं आईस्क्रीम इसेन्स घालू शकता, म्हणजे आपल्याला थोडंसं आईस्क्रीम खाल्ल्यासारखं वाटेल. तर तुम्ही हे असं पण फ्रीजमध्ये ठेवू शकता. शक्यतो जास्त वेळ फ्रीजमध्येच ठेवा. जेवढं तुम्ही जास्त थंड खाल तेवढं ते छान चवीला छान लागते. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं छान थंडगार असं खा वाटते. तर आपलं हे छान थंडगार एकदम फ्रूट कस्टर्ड तयार झालं. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. अतिशय हेल्दी आणि स्वादिष्ट असं आपलं हे फ्रूट कस्टर्ड तयार झालं. धन्यवाद.